विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग दोन सेमिस्टर चारमध्ये आपण आंतरराष्ट्रीय मुद्रानिधी उद्दिष्टे आणि कार्ये हा प्रश्न पाहू. International Monetary Fund objectives and functions. तर विसाव्या शतकात जागतिक व्यापारात वृद्धी झाल्याने चलनाची भरमसाठ वाढ होऊ लागली. अशा परिस्थितीत चलनाच्या वाढत्या मागणीची पूर्तता करीत असताना सुवर्ण प्रमाप पद्धतीचे संचालन करणे अनेक देशांना अवघड होऊन बसले. पहिल्या महायुद्धानंतर ही पद्धती अडचणीची ठरू लागली. त्यामुळे एकोणवीसशे तीस नंतर जागतिक मंदीचा परिणाम म्हणून जगातील सर्वच देशांनी सुवर्णप्रमाप पद्धतीचा त्याग केला व ही पद्धती संपुष्टात आली. सुवर्णप्रमापाऐवजी अपरिवर्तनीय पत्रमुद्रा पद्धती स्वीकारण्यात आली. परंतु प्रत्येक देशाने आपापल्या स्वार्थासाठी स्वदेशी चलनाचे अवमूल्यन करणे, आयातीवर बंधने घालणे असे प्रकार सुरू केल्याने आंतरराष्ट्रीय व्यापारात घट झाली. तसेच आंतरराष्ट्रीय गुंतवणूकसुद्धा घटली. यातून मार्ग काढण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर एखादी संस्था असावी असे प्रकर्षाने जाणवू लागले व त्या दृष्टीने जगातील वेगवेगळे अर्थशास्त्रज्ञ प्रयत्न करू लागले. या अनुषंगाने इंग्लंडचे सुप्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ प्राध्यापक जे एम केन्स यांनी एक योजना तयार केली. ती केन्स योजना म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचवेळी अमेरिकेतील मौद्रिक विभागाचे डायरेक्टर डॉक्टर हॅरिंग फाईट यांनी देखील एक योजना याच अनुषंगाने तयार केली. ती फाईट योजना म्हणून प्रसिद्ध आहे. या दोन्ही योजनांवर वादविवाद होऊन संशोधित स्वरूपात एकत्रित योजना एक जुलै ते बावीस जुलै एकोणीसशे चौवेचाळीस या कालावधीत अमेरिकेतील ब्रेटन वूड येथे भरलेल्या चौवेचाळीस देशांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत तयार करण्यात आली व तिला मान्यता देण्यात आली. या योजनेनुसार आंतरराष्ट्रीय पातळीवर आंतरराष्ट्रीय मुद्रानिधी व आंतरराष्ट्रीय पुनर्निर्माण व विकास अधिकोष या दोन आंतरराष्ट्रीय संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी वॉशिंग्टन येथे आंतरराष्ट्रीय मुद्रानिधीची स्थापना करण्यात आली. मात्र आंतरराष्ट्रीय मुद्रानिधी म्हणजेच I am F, ज्याला आपण इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असं म्हणतो, तर I am एफने आपल्या कार्याला सुरुवात एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीसपासून केली. ब्रेटनवूड परिषदेत भाग घेतलेल्या चौवेचाळीस देशांपैकी एकतीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी ज्यांनी I am एफचे सदस्यत्व स्वीकारले त्यांना प्राथमिक सदस्य म्हणून मान्यता देण्यात आली. स्थापनेच्या वेळी तीस देश I am एफचे सदस्य होते, त्यांना प्राथमिक सदस्य म्हणून मान्यता मिळाली. भारत हा स्थापनेपासूनच I am एफचा सदस्य आहे.
मार्च दोन हजार अठरापर्यंत I am एफची एकूण सदस्य संख्या एकशे एकोणनव्वद एवढी होती. क्युबा, उत्तर कोरिया, व्हॅटिकन सिटी, पॅलेस्टाईन इत्यादी देश I am एफचे सदस्य नाहीत. I am एफचे वित्तीय वर्ष एक मे ते तीस एप्रिल असे आहे. आंतरराष्ट्रीय मुद्रानिधीची उद्दिष्टे आपण पाहू. तर आंतरराष्ट्रीय मुद्रानिधीचे पहिले उद्दिष्ट आहे आंतरराष्ट्रीय मौद्रिक सहकार्य प्रस्थापित करणे. विविध सदस्य राष्ट्रात मौद्रिक सहकार्य प्रस्थापित करणे हे मुद्रानिधीचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. मौद्रिक सहकार्याच्या अभावीच दुसरे महायुद्ध उद्भवले असल्यामुळे त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून ह्या उद्दिष्टास महत्त्व दिले आहे. त्यानंतर दुसरे उद्दिष्ट आहे विनिमय दरात स्थैर्य प्रस्थापित करणे. हे निधीचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात व युद्ध संपल्यानंतर प्रत्येक देश आपापल्या चलनाचे अवमूल्यन करण्याची स्पर्धाच सुरू झाली होती. त्याचा आंतरराष्ट्रीय व्यापारावर प्रतिकूल परिणाम झाला होता. ही स्पर्धा बंद करून प्रत्येक देशाने आपला विनिमय दर जाहीर करावा व तो स्थिर ठेवावा असे बंधन मुद्रानिधीने सदस्य देशांवर घातले. त्यानंतर तिसरा उद्दिष्ट आहे विनिमय नियंत्रणे दूर करणे. दुसऱ्या महायुद्धापूर्वी सदस्य राष्ट्रात आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या बाबतीत विनिमय नियंत्रणे अस्तित्वात होती. अशा नियंत्रणाचा विदेशी व्यापारावर अनिष्ट परिणाम झाला होता. त्यामुळे अशी विनिमय नियंत्रणे दूर करून आंतरराष्ट्रीय व्यापारात वाढ करणे हे मुद्रानिधीचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर चौथा आहे बहुपक्षीय शोधनाची व्यवस्था करणे. आंतरराष्ट्रीय व्यापारातील जुन्या द्विपक्षीय शोधन पद्धतीमुळे व्यापारात अडथळे निर्माण झाले होते. असे अडथळे दूर करून बहुपक्षीय शोधन पद्धती विकसित करणे हे I am एफचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर संतुलित आर्थिक विकासावर भर देणे. आंतरराष्ट्रीय व्यापारात वाढ करणे एवढेच मुद्रानिधीचे उद्दिष्ट नसून अशा व्यापारातील वाढ ही संतुलित असावी हे मुद्रानिधीचे उद्दिष्ट आहे. अशावेळी आंतरराष्ट्रीय व्यापारवाढीत विकसनशील देशांना सुद्धा सहभागी करून घेण्यावर निधीचा भर आहे. त्यानंतर शोधनशेषातील असंतुलन दूर करणे. सदस्य देशांच्या शोधनशेषातील असंतुलन दूर करण्यासाठी मुद्रानिधीकडून मदत दिली जाते. त्यासाठी निधीकडून विदेशी चलन कर्जाऊ किंवा विकत घेतले जाते किंवा विकत दिले जाते. त्यानंतर आंतरराष्ट्रीय रोखतेची समस्या दूर करणे. आंतरराष्ट्रीय व्यापारात प्रामुख्याने एकोणीसशे सत्तरच्या नंतर आंतरराष्ट्रीय रोखतेची समस्या निर्माण झाली. आंतरराष्ट्रीय देणी ही डॉलर किंवा सोने यात द्यावे लागत असल्याने गरीब देशांची कुचंबना होऊ लागली. यातून मार्ग काढण्यासाठी मुद्रानिधीने एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये स्पेशल ड्रॉइंग राईट, ज्याला आपण एस डी आर असं म्हणतो, नावाचे कागदी चलन काढण्याचा निर्णय घेतला. यालाच विशेष आहरण अधिकार योजना एस डी आर्स असे म्हणतात. या योजनेमुळे आंतरराष्ट्रीय रोखतीची समस्या बऱ्याच प्रमाणात दूर झाली. अशा प्रकारे मुद्रानिधीची ही सर्व उद्दिष्टे आहेत. त्यानंतर मुद्रानिधीची कार्ये आपण पाहू. तर मुद्रानिधीचे पहिले कार्य आहे सदस्य राष्ट्रांना अल्पकालीन कर्ज देणे. सदस्य राष्ट्रांना त्यांच्या चालू शोधन शेषातील असंतुलन दूर करण्यासाठी मुद्रानिधीद्वारे अल्पकालीन कर्ज दिले जाते. एवढेच नव्हे तर सदस्य राष्ट्रांना देशी चलनाच्या बदल्यात विदेशी चलन विकूनही त्यांची विदेशी चलनाची मागणी I am F भागविते. एकोणीसशे बावन्नपासून ही व्यवस्था सुरू आहे. कोणत्याही एका वर्षात सदस्य राष्ट्राला त्याच्या कोट्याच्या म्हणजेच अभ्यंशाच्या जास्तीत जास्त पंचवीस टक्के कर्ज I am एफद्वारे मिळते. तसेच अनेक वर्षे मिळून असे कर्ज सदस्य राष्ट्रांच्या कोट्याच्या जास्तीत जास्त एकशे पंचवीस टक्केपर्यंत दिले जाते. त्यानंतर दुसरं कार्य आहे मुद्रेच्या समता दराचे नियंत्रण करणे. सदस्य देशांच्या विनिमय दरात स्थैर्य प्रस्थापित करणे हे मुद्रानिधीचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी I am F प्रत्येक सदस्य राष्ट्राला आपल्या सुवर्णा चलनाचे सुवर्णामधील किंवा अमेरिकी डॉलरमधील मूल्य निश्चित करण्यास सांगते. ह्यालाच समता दर असे म्हणतात. ह्या समता दरात सदस्य राष्ट्राने बदल करू नये अशी I am एफची अपेक्षा असते, परंतु ह्या बाबतीत I am एफचे धोरण ताठर नसून लवचिक स्वरूपाचे आहे. सदस्य राष्ट्र आपल्या समता दरात दहा टक्केपर्यंत बदल I am एफला केवळ सूचना देऊन करू शकतो. दहा ते वीस टक्के बदलासाठी I am एफची परवानगी आवश्यक असते, तर वीस टक्केपेक्षा जास्त बदल करावयाचा असल्यास I am एफच्या बोर्ड ऑफ गव्हर्नर्सची परवानगी पाहिजे, परंतु ही परवानगी सभेत उपस्थित असलेल्या दोन तृतीयांश गव्हर्नर्सच्या बहुमताने प्राप्त व्हावयास हवी. त्यानंतर तिसरं कार्य आहे स्पर्धात्मक अवमूल्यनावर नियंत्रण घालणे. सदस्य राष्ट्राच्या विनिमय दरात स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी सदस्य राष्ट्रांमध्ये आपापल्या चलनाचे अवमूल्यन करण्याची जी स्पर्धा चाललेली असते त्यावर I am F नियंत्रण घालते. परिणामी सदस्य राष्ट्रातील समता दर स्थिर राहण्यास मदत होते. त्यानंतर चौथं कार्य आहे दुर्मिळ चलनाची व्यवस्था करणे. I am एफकडे एखाद्या चलनाची मागणी सातत्याने वाढत असेल, परंतु I am एफकडील असलेल्या त्या चलनाच्या साठ्यातून ती मागणी पूर्ण केल्या जात नसेल, तेव्हा I am F अशा चलनाची संबंधित देशाकडून सोने देऊन खरेदी करते किंवा ते चलन त्या देशाकडून उधार घेते. एवढे करूनही त्या चलनाची मागणी पूर्ण होत नसल्यास त्या चलनाला दुर्मिळ चलन, ज्याला आपण हार्ड करन्सी असे म्हणतो, घोषित करून त्याचे सदस्य देशात योग्य पद्धतीने वाटप करते. त्यानंतर पुढचं कार्य आहे मौद्रिक व तांत्रिक सल्ला देणे. वित्तीय मदतीसोबतच I am F सदस्य राष्ट्रांना आर्थिक व मौद्रिक बाबींसंबंधी सल्ला देते, तसेच तांत्रिक मदतही करते. ह्यासाठी I am एफने एकोणीसशे चौसष्टपासून केंद्रीय अधिकोषण विभाग व राजकोषीय विभाग असे दोन विभाग सुरू केले असून ह्या दोन विभागातील तज्ज्ञ आवश्यकतेनुसार सदस्य राष्ट्रांना मौद्रिक व तांत्रिक सल्ला देतात. त्यानंतर पुढील कार्य आहे प्रशिक्षणाची व्यवस्था करणे. I am F आपल्या सदस्य राष्ट्रांना तांत्रिक प्रशिक्षण देण्याची व्यवस्था करतो. त्यासाठी I am एफने एकोणीसशे एक्कावन्नपासून वॉशिंग्टन येथे एक प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहे. या केंद्रामार्फत सदस्य राष्ट्रातील अधिकाऱ्यांना विनिमय नियंत्रण, मुद्रा धोरण, प्रशुल्क धोरण, अधिकोषांचा विकास इत्यादींबाबत प्रशिक्षण दिले जाते. त्यानंतर सातवे कार्य आहे खुल्या अर्थव्यवस्थेस चालना देणे. आपल्या सदस्य राष्ट्रांच्या व्यापारातील अडथळे दूर होऊन तो मुक्त व्हावा यासाठी I am F सुरुवातीपासूनच प्रयत्नशील प्रयत्नशील असल्याचे दिसते. विदेशी विनिमयातील बंधने दूर करणे, आंतरराष्ट्रीय व्यापारातील बंधने दूर करणे यासाठी I am F पुढाकार घेते. कारण सर्वच देशांच्या अर्थव्यवस्था खुल्या झाल्यास जागतिक व्यापार वाढून त्याचा सर्वांना फायदा होईल असे I am एफचे ठाम मत आहे. आणि शेवटचे कार्य आहे सभासद देशांची मध्यवर्ती बँक म्हणून कार्य करणे. व्यापारी बँकांचे नियंत्रण करण्यासाठी ज्याप्रमाणे प्रत्येक देशात एक केंद्रीय बँक असते, त्याचप्रमाणे सदस्य राष्ट्रांसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर I am F कार्य करते. देशादेशातील देणी मिटविण्याचे कार्य मुद्रानिधीमार्फत केले जाते. एक प्रकारे I am F सदस्य राष्ट्रातील केंद्रीय अधिकोषांचा अधिकोष म्हणून कार्य करते. अर्थात मुद्रानिधीचे सल्ले सदस्य राष्ट्रांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचे असतात, हे बंधनकारक नाही. अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय मुद्रानिधीची निरनिराळी कार्ये आहेत.